यांच्याकडून सुंदर गाडी आशीलला या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समायोजन करताना 500 रुपयाचं बक्षीस आहे. आपल्या मनापासून धन्यवाद आहे.
वैभव शेठ मुठे यांच्यावर आता सुंदर गाडी आणली हालुडावर मोरगावकरांनी. हालुडावरला 1000 रुपये बक्षीस त्यांच्याकडेच घेऊन जा.
या ठिकाणी राहुल बापू जाधव पुसेगाव.
मगाशी या ठिकाणी सुंदर गाडी आणली बाळू ड्रायव्हर मांडवेकरांनी, त्याबद्दल या ठिकाणी बाळू ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस, आपलं बक्षीस घेऊन जा.
राहिले का बघा 40 मधलं कोण यायचं.
या ठिकाणी राहुल बापू जाधव पुसेगाव आणि राजेश ठाकूर मुरबी मुंबई यांचा सोन्या पळाला, ज्यांच्याबरोबर राहुल विठ्ठल कापले कोडोलीकरांचा डायमंड पळाला. त्याबद्दल या ठिकाणी बापूंकडून महेश डायव्हर रापसिंग यांना 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचनकर्त्यांना 500 मानापासून धन्यवाद.
अनेक दिवसापासून या ठिकाणी बैलगाडी मालकांच्या मनात इच्छा होती पुन्हा एकदा या ठिकाणी बैलजोड या ठिकाणी एका जो मध्ये यावं गाडी पळावी अशी गाडी खाली निघाले बकासूर आणि लखन. जाऊ द्या, चला सगळे बैलगाडी मालक, 40चे बैलगाडी मालक गाड्या जाऊ द्या.
या तेजा बैलाचे मालक किरण शेठ पाटील चिखले पनवेल यांच्याकडून समायोजन करताना 500 रुपये आणि बाळू ड्रायव्हर मांडवेकरांना 500 रुपयाचं बक्षीस आहे. बाळू आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
रोहित काका इस्लामपूर.